ही माझी बारकी सासू जेव्हा शाळेत जायला तयार होते ना, आमच्या घरात महायुद्ध महायुद्ध चालू होतं. कपडे इस्त्री करू, त्याला तयार करू का मी स्वतः तयार होऊन? मी विसरून गेलेली माझ्या कमरेला दीपिका पादुकोणचा दीड लाखाचा ड्रेस आहे, टी शर्टला माझ्या प पीठ लागलेले आहे, माझा अवतार बिघडले, सगळं काय विसरून जाते. अरे दक्ष आवर, अरे दक्ष जेव, अरे दक्ष कपडे घाल, त्याची कपडे इस्त्री करायचे राहिले, बॅग भरायचे राहिले, टिफिन करायचं राहिले. आम्हाला काय सुद्धा फरक नसतो का पडत. आम्ही फक्त टाइमपास करतो. त्याला कपडे घालायची आणि ह्या रावसाहेबाला कपडे घातली की हा आरशासमोर जाऊन ॲक्टिंग करत उभा राहतो. काय आता कपाळ कुठं जाऊन ग आपटू देवा. इथं तिला कपडे घालते आणि ह्याचा डिस्को डान्स चाललाय. अशी डोक्याची नस माझी जागी होते ना, अरे इकडनं बडबड तिकडनं बडबड, तरी आम्हाला काय फरक पडत नाही, सगळं डोक्यावरनं जातं. पण सगळं काय झाल्यानंतर जेव्हा देवापुढं तो नमस्कार करतो ना, मी सगळं काय विसरून जाते. त्याला एकदाचं शाळेत घालवलं आणि मला जरा केस कापायची होती, हायच आपली पार्लरवाली जाऊ बाई, फायदाच फायदा आपला, जरा कापून घेतली केस.